नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. राज्यात शिवसेनेत उभी फूट काय पडली, एकेकाळचे कडवट शिवसैनिक एकनाथ शिंदेंना जाऊन मिळाले. उद्धव ठाकरेंची साथ सोडून बाहेर पडलेल्यांमध्ये ग्रामीण भागातला एक महत्त्वाचा चेहरा होता आणि तो म्हणजे साताऱ्यातल्या पाटणचा, अर्थात शंभूराज देसाई. सध्याच्या शिंदे सरकारमध्ये मंत्रिपद सांभाळणाऱ्या याच शंभूराज देसाईंना त्यांच्याच बालेकिल्ल्यात घेरण्यासाठी आता ठाकरे गट सज्ज झालाय. येत्या दहा जानेवारीला आदित्य ठाकरे पाटण दौऱ्यावर जाणार आहेत. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर शिवसेनेत फूट पडली आणि शिवसेना दोन गटात विभागली गेली, Uddhav Thackeray गट आणि एकनाथ शिंदे गट. एकनाथ शिंदे चाळीस आमदार आणि बारा खासदार घेऊन शिवसेनेतून बाहेर पडले. त्यानंतर या गटानं भाजपशी हात मिळवणी करून Uddhav Thackeray यांचं सरकार उलथवून लावत महायुतीचं सरकार राज्यात आणलं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तर या बंडात त्यांना साथ देणारे त्यांचे खंदे समर्थक शंभूराज देसाई आधी राज्यमंत्री आणि मग कॅबिनेट मंत्री झाले. शिवसेनेतील फुटीमध्ये शंभूराज देसाई यांनी निभावलेली महत्त्वाची भूमिका पाहून त्यांना आता त्यांच्याच बालेकिल्ल्यात शह देण्यासाठी ठाकरे गटाकडून व्यूहरचना आखण्यात आली आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही भागात शिंदे आणि ठाकरे गटात मोठ्या प्रमाणावर संघर्ष झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. शिंदे गटानं आपली वेगळी चूल मांडल्यानंतर त्यांच्या भूमिकेवर गद्दारीचा शिक्का मारत ठाकरे गटाकडून अनेकदा प्रहार देखील करण्यात आले. आता त्यापुढं एक पाऊल म्हणून ठाकरे गटानं शिंदे गटाचे नेते शंभूराज देसाई यांना त्यांच्याच मतदारसंघात सभेचं आयोजन करून त्यांना घेरण्याची भूमिका घेतली आहे. शंभूराज देसाई यांची आतापर्यंतची कशी आहे राजकीय कारकीर्द, एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आमदार शंभूराज देसाई यांची राजकीय कारकीर्द. पाटण विधानसभा मतदारसंघाचं तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व. दोन हजार चार मध्ये शिवसेनेकडून पहिल्यांदा पाटण विधानसभा मतदारसंघातून आमदार. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विक्रमसिंह पाटणकरांकडून पराभूत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या दोन्ही विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून आमदार. सध्याच्या भाजप शिवसेना सरकारमध्ये राज्य उत्पादन शुल्क मंत्री म्हणून कार्यरत. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर सातारा जिल्ह्यातील पाटणचे आमदार शंभूराज देसाई आणि कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. शिंदे सरकारमध्ये मंत्रिपद मिळाल्यानंतर देसाई यांनी माध्यमांसमोर असो किंवा सभागृह, ठाकरे गटावर जोरदार प्रहार करायला सुरुवात केली. आता मात्र देसाईंच्या मतदारसंघातील कारभारावर निशाणा साधण्यासाठी दस्तूरखुद्द आदित्य ठाकरे मैदानात उतरण्यासाठी सज्ज झालेत.
येत्या दहा जानेवारीला पाटण तालुक्यातील तळमावल्यात आदित्य ठाकरेंच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेला शिवसेना नेते अनिल देसाई, विनायक राऊत, नितीन बानगुडे पाटील आदी नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. एकूणच काय, पाटण येथे दहा जानेवारीला ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यातील आमना सामना पाहायला मिळणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.